नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरची लोकप्रिय मालिका म्हणजेच आई कुठे काय करते. मालिकेत थोडा चढ उतार झाला तरीच देखील प्रेक्षकांनी मालिका पाहायची सोडली नाही. मालिकेचा वेळ जरी बदलला असला तरी चाहते न चुकता रोज मालिका पाहतात. मालिकेतील सर्वच कलाकार एक से बढ़कर एक आहेत. हो, पण मालिका पाहण्यास तेव्हाच रस येतो जेव्हा नकारात्मक पात्र साकारणारं कलाकार डॅशिंग असतं. तर असेच पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजे रुपाली भोसले. तिने या मालिकेत संजना हे नकारात्मक पात्र साकारले आहे. त्यामुळे ती घराघरात जाऊन पोहोचली आहे. तिने या अगोदर बिग बॉस स्पर्धक म्हणून देखील भाग घेतला होता. रुपालीने मराठीसह हिंदी मालिकांमध्येही आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. सुमित राघवन यांच्या सोबत बडी दूर से आये है या हिंदी मालिकेत काम केलं होतं आणि ती मालिका प्रचंड गाजली होती. एकापेक्षा एक या रियालिटी शोमध्ये देखील ती भाग घेतला होता. कन्यादान, मन उधाण वाऱ्याचे यासारख्या अनेक मालिकेत तिने काम केलं आहे. सध्या ती आई कुठे काय करते या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारत आहे आणि तिच्या या भूमिकेला प्रेक्षक वर्ग अक्षरशः शिव्या घालत आहे. तर हीच माझ्या कामाची पोचपावती आहे असं ती अभिमानाने सांगते. पण मंडळी, खऱ्या आयुष्यात तिचे जीवन या उलट आहे. तिला खूप संकटाचा सामना करावा लागला आहे. बालपण देखील तिचं हलाखीचंच गेलं. पण तिने तिच्या कुटुंबाला आधार दिला. ती मुंबईच्या एका लहान चाळीत राहत होती. रुपालीच्या बाबांनी काकांचं ऐकून एका स्कीममध्ये काही पैसे गुंतवले आणि ती स्कीम खोटी असल्याचं समजलं. त्यामुळे त्यांना भर पावसाळ्यात राहतं घर खाली करावं लागलं. त्यांचे कुटुंब रस्त्यावर आले होते. पण एका ओळखीच्या व्यक्तीनं राहण्यास जागा दिली की त्या जागेत याआधी गुरांना बांधलं जायचं. या गोठ्यात मी माझ्या कुटुंबासोबत खूप दिवस राहत होती. रुपाली भोसले यांचे नंतर मिलिंद शिंदे यांच्याबरोबर लग्न झाले. पण ते लग्न फार काळ टिकले नाही. दोघांचा काही कारणास्तव घटस्फोट झाला. रुपाली पुन्हा एकदा प्रेमात पडली. तिच्या आणि अंकितच्या नात्यांची बरीच चर्चा सुरू झाली होती. पण किरकोळ कारणाने तेही टिकलं नाही. दोघांचा ब्रेकअप झाला आहे. तर मंडळी, हसऱ्या चेहऱ्यामागे एवढं सारं दुःख लपलं आहे. तर तुम्हाला रुपाली भोसले यांची संजना ह्या पात्राची भूमिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.